नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटीजवळ वाहनांची मोठी वाहतूक कोंडी. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसून आली. डहाणू नाशिक राज्य महामार्ग आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग यांची चारोटी नाक्याजवळ जेथे क्रॉसिंग होते त्या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्यांना करावा लागतो. चारोटी नाक्यावरील राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलाचे काँक्रिटीकरणाचे काम गेल्या दीड वर्षापासून अद्याप पूर्ण झालेले नसून यामुळे या ठिकाणी रोजच वाहतूक कोंडी निर्माण होते. उड्डाणपुलाच्या काँक्रिटीकरणाचे काम सध्या सुरू असल्यामुळे वाहन चालकांना पर्यायी रस्ता म्हणजेच सर्व्हिस रोडचा वापर करावा लागतो. तसेच या ठिकाणी वाहतूक पोलीस उपलब्ध नसतात, त्यामुळे वाहतुकीचे योग्य व्यवस्थापन होत नाही व दिवसाला सुमारे तीन ते चार तास नेहमीच वाहतूक कोंडी निर्माण होते. याकडे राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे आणि पोलीस प्रशासनाचे वारंवार दखल घेऊन देखील नेहमीच दुर्लक्ष होत आहे. महामार्गावरील निकृष्ट दर्जाच्या काँक्रिटीकरणामुळे वाहतूक कोंडी तसेच अपघातांचे प्रमाण या भागात लक्षणीयरित्या वाढलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून येथे जे अपघाताचे सत्र सुरू आहे त्यामागील प्रमुख कारण हे निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम हे देखील आहेत. यामुळे सर्वसामान्य जनतेचे आर्थिक आणि मानसिक हाल सुरू आहेत. यावर महामार्ग प्रशासनाने व पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेऊन यावर तातडीने उपाययोजना राबवून सर्वसामान्यांचे हाल कमी करावे ही नम्र विनंती. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी डहाणू प्रतिनिधी सागर पवारची रिपोर्ट.